हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत ना? सो आज आमचा प्लॅन होता वीकेंड प्लॅन दिवेआगारला जायचा. सो 40 लोक होतो आम्ही आसपास आणि बस बुक केली होती मोठी. सकाळी 6लाच पोचलो होतो लोकेशनला, बट 7:30ला निघालो तिथून. आणि हा होता, आम्ही नळ स्टॉपवरून निघालो होतो. ताम्हिणी घाटच्या पुढे जाऊन थांबलो नाश्त्यासाठी, कारण बऱ्याच जणांना भूक लागली होती आणि नाश्त्याचा टाईमही झाला होता. सो मग ताम्हिणी घाटच्या पुढे शिवसागर म्हणून एक हॉटेल आहे, आम्ही लोक तिथे थांबलो होतो नाश्त्यासाठी. तिथे आधीही आम्ही एक दोन वेळा थांबलो आहोत, म्हणून आम्ही इकडेच थांबलो होतो नाश्त्याला. नाश्त्यामध्ये आम्ही पोहे आणि इडली सांबर वगैरे घेतलं होतं. पोहे काही आम्हाला एवढे आवडले नाही इथले, बट म्हणून मग आम्ही बाहेर आलो नाश्ता करून. आणि तिथेच एक स्नॅक्स सेंटर होतं जिथे वेगवेगळ्या प्रकारचे स्नॅक्स वगैरे मिळत होते. सो मग इथून आम्ही प्रवासासाठी मध्ये आधेमध्ये खायला थोडे स्नॅक्स घेतले, ज्यामध्ये व्हील्स होते आणि चकली होती. सो बटर चकली होती ती, जी ट्राय करूयात म्हटलं. मग आम्ही ते घेतलं आणि मग निघालो पुढच्या प्रवासाला. व्हिडिओवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. सो पुढे निघालो आम्ही प्रवासामध्ये. हे होते ते व्ह्यूज. सो हिरवळ अजूनही होती, उन्हाळा एवढा जास्त चालू झाला नव्हता. आणि शंकर पुढे बसले होते, ते हे व्हिडिओज काढत होते. तिकडे बाकी बरेच हॉटेल्स होते, जर तुम्हाला जेवणासाठी पाहिजे असतील तर. आम्ही येताना एका ठिकाणी थांबलो होतो जेवायला, जे की तुम्हाला मी नेक्स्ट थर्ड व्लॉगमध्ये कळेल, दिवेआगारच्या पार्ट 3मध्ये. आणि इकडे हे मस्त रस्ते होते, साईडला मस्त झाडी होती आणि आम्ही बसमध्ये चाललो होतो. शंकर आणि मी आम्ही सोबतच बसलो होतो, बाकी बरेच जण होते बसमध्ये. सो मग आम्ही फायनली एंटर केलं होतं कोकणामध्ये. कोकणामध्ये आम्ही जवळपास 1:30 1:45 वाजता एंटर केलं होतं. आणि ही आहे तिथली घरं. मला कोकणातली घरं जास्त आवडतात, जी कौलारू घरं असतात ना जुन्या प्रकारची, ती मला खूप जास्त आवडतात. खूप वेगळी वाईब येते ती घरं बघून. सो मग हे आम्ही एंटर केलं होतं कोकणामध्ये आणि इकडे आल्याचं लगेच जाणवतं तुम्हाला, थोडंसं दमट चिकचिकीत वातावरण लगेच कळून जातं. सो हा होता आमच्या रिसॉर्टला जायचा रस्ता, जिथे बरीचशी मोकळी जागा होती. आणि ह्या साईडला कोकणामध्ये ना तुम्ही एक गोष्ट बघाल तर नारळाची झाडं, जी की खूप मोठी आणि उंच असतात ॲज कम्पेअर टू आपल्या साईडला. सो ते आम्ही सगळे बघत होतो आणि जाता जाता आम्हाला बरीच घरं दिसली. आणि हे आम्ही एंटर केलं होतं दिवेआगारमध्ये. दिवेआगारला एंटर केलं की तुम्हाला पावती फाडावी लागते, जी एंट्री टोल असतो आपण तसंच म्हणू शकतो, जे आम्ही तिथे दिलं आणि मग आम्ही एंटर केलं आतमध्ये, जिकडे आम्हाला जायचं होतं आमच्या रिसॉर्टला.
जाता जाता आम्हाला एक मंदिरही दिसलं, जे की इथलं फेमस मंदिर आहे दिवेआगरमधलं सुवर्ण मंदिर. सो ह्या मंदिराचे दर्शन आम्ही ज्यावेळेस दिवेआगरवरून घरी परत येत होतो तेव्हा आम्ही ते घेतलं आणि फायनली आम्ही पोचलो होतो. इकडे रस्ते थोडे ब्रॉड नाही आहेत, सो बस थोडी बाहेरच थांबवली होती आणि तिथून मग आम्ही चालत चालत निघालो होतो. हे आमचं रिसॉर्ट होतं, ज्याचं नाव सोहम असं होतं आणि इथेच खाली खाण्याची वगैरे ही जागा होती. सगळ्यांना आपले आपले रूम्स अलॉट केले जात होते. सो आमची रूम फर्स्ट फ्लोअरवर होती आणि बाकी गर्ल्स जे बॅचलर्स होते त्यांना सेकंड फ्लोअरवरती रूम्स दिल्या होत्या, जिथे एकाच रूममध्ये 4 बेड होते आणि रूम्स बऱ्याच मोठ्या होत्या इथल्या. सो ही आहे ती रूम जिथे म्हणजे 4 मोठे मोठे बेड्स होते आणि I think इथे 5 to 6 girls allocate केले गेल्या होत्या. सेम बॉईजला जे बॅचलर्स आहेत त्यांनाही अशीच रूम होती आणि जे कपल्स आहेत त्यांच्यासाठी वेगळ्या कपल सूट्स होत्या. सो मग आम्ही आलो खाली. ही रूम आम्हाला अलोकेट केली गेली होती. सो ही आहे आमची रूम, जिथे बेड होता, एक TV होता छोटासा, AC होता आणि वॉशरूम होतं. वॉशरूम पण क्लीन होतं आणि रूम्स पण बऱ्याच क्लीन होत्या. दिवसातून ते 1-2 वेळा काकू यायच्या क्लिनिंगसाठी. मग आम्ही फ्रेश वगैरे झालो आणि खाली आलो. खाली येऊन जेवणाची वाट बघत होतो. हे आहेत लहान मुलं जे की सीसॉ खेळत आहेत इथे आणि ॲक्च्युअल लहान मुलांना असंच ठेवलं आणि हे लोकं सीसॉ खेळत होते. सो मग शंकर त्यांना मस्ती मजाकमध्ये बोलत होते आणि मग त्यानंतर आम्ही जेवणाच्या साईडला थांबलो. हे आहे तिथे स्विमिंग पूल होतं जिथे आम्ही खूप एन्जॉय केला. बट नेक्स्ट डेला, सेम डे सगळे कंटाळले होते आणि आम्हाला बीचलाही जायचं होतं. बॉईजला क्रिकेट खेळायची होती. सो अशा प्रकारे इथे 2:30 2:45 वाजलेले, बट खूप गर्दी होती इथे जेवणाच्या ठिकाणी आणि टेबल्स मिळत नव्हते. सो आम्ही टेबल्सची वाट बघत होतो की आम्हाला कधी एकदाचं टेबल मिळते आणि आम्हाला जेवायला कधी मिळते. त्या दिवशी होता सॅटर्डे, सो बऱ्याच जणांनी दुपारी व्हेजच घेतलं होतं आणि अशा प्रकारे आम्हाला टेबल मिळाला फायनली. आणि टेबल मिळाल्यानंतर एक एक जणाची थाळी येत होती. थाळीमध्ये तुम्ही जसं की बघताय पापड, चपाती, कोकम ज्याला सोलकढी म्हणतात, that is my favourite. कोकणमध्ये जेव्हाही तुम्ही लोकं जाल ना, कोकम सरबत किंवा सोलकढी ही नक्की ट्राय करा. त्याने ना अन्न खूप पचतं, डायजेशन होतं आणि त्रास होत नाही अन्नाचा कुठल्याही तुम्ही खाल्लेल्या. आणि मला ती खूप आवडते. सो मी एक दोन एक दोन तरी घ्यायचेच दरवेळेस. व्हेजमध्ये मटकी, वांग्याची भाजी, सोलकढी, श्रीखंड वगैरे होतं. श्रीखंड आम्ही दुसऱ्यांना दिलं, खाल्लं नाही. पापड मला आवडतात, ते तांदळाचे खिच्चे पापड होते. आणि मग थोडा वेळ आराम करून मग आम्ही 4-4:30 वाजता निघालो होतो बीचला जायला, सगळे तयार आणि फ्रेश होऊन.
सो हा होता तो बीचला जाण्याचा रस्ता, जो की घरांच्या मधून जात होता आणि मध्येच मस्त अशी नारळाची झाडं, केळीची झाडं, सुपारींची झाडं आणि बागाही होत्या. सो असे आम्ही वॉक करत गेलो. नियर बाय डिस्टन्स आमच्या रिसॉर्टपासून किंवा हॉटेलपासून बीचचा होता 800 to 900 meters. ही आहे टीम जी क्रिकेट वगैरे खेळणार होते लोक ते. आणि अशा प्रकारे मग आम्ही बीचवर पोचलो. आम्ही सगळेच गेलो होतो, आमच्याबरोबर लहान मुलं वगैरेही होती. आणि हे होते साईडला रस्ते आणि छोटे मंदिरं वगैरेही होते इथं. फायनली बीचवर पोचलो वॉक करत करत. हा आहे बीचचा एंट्रन्स, जिथे तुम्हाला छोटे मोठे स्नॅक्स आणि शॉपिंग म्हणजे शर्ट्स वगैरे किंवा काही घ्यायचं असेल तर ते इकडून तुम्ही घेऊ शकता. बीचचे किट्स वगैरे लाईक बकेट्स, बॉल्स खेळण्यासाठी. हा होता बीच. हा दिवेआगरचा बीच आहे आणि हा एकदम क्लीन बीच वाटला मला ॲक्च्युली. म्हणजे उथळ पण बीच होता, तुम्ही किती आत जा खोल नव्हता हा बीच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा बीच एकदम क्लीन होता, इकडे जास्त घाण वगैरे नव्हती या बीचला. त्यामुळे मजाही येत होती पाण्यामध्ये वगैरे जायला. बट आम्हाला सगळ्यांना ट्रॅव्हलिंग करून कंटाळा आला होता. सो मग बीचवर म्हणजे आतमध्ये पाण्यात जाण्याचा प्लॅन आम्ही दुसऱ्या दिवशी केला होता. तिथेच कॅमेल राईड्स, हॉर्स राईड्स आणि गाडी वगैरे किंवा तुमचे जे बाकी राईड्स असतात बीचवरचे, कायाकिंग, बनाना राईड वगैरे ते सगळे होते तिथे. आणि आम्ही गेलो तेव्हा जास्त गर्दी नव्हती, बट हळूहळू गर्दी वाढत गेली. तुम्ही इथेही बघू शकता की एवढे लोक आतमध्ये गेलेत, बट बीच उथळ असल्यामुळे आतमध्ये जास्त म्हणजे खोल नव्हता तो बीच. आणि तिथे स्टारफिशही खूप होते, म्हणजे जे पाण्याच्या प्रवाहाने कडेला येऊन थांबले होते ते स्टारफिश. आणि हे तुम्ही इथेही बघू शकता कसा क्लीन आहे हा बीच. गोव्याला मी गेले आहे, बट तिथे खूप घाणेरडे बीच आहेत, म्हणजे क्लीन नव्हते ते बीच. अलिबागलाही गेले आहे मी. सो असे होते, एन्जॉय केलं तिथे. आणि हे बॉईजची मॅच चालू होती. एका साईडला सनसेट चालू होता, एका साईडला बॉईजची किंवा सगळेच ज्यांना खेळायचं होतं त्यांची मॅच चालू होती. मी मस्त सनसेटचा व्ह्यू रेकॉर्ड करत होते, अनुभव घेत होते. आणि सनसेट बीचवरचे खूप मस्त दिसतात. आणि असा सनसेट आम्हाला दुसरे 2 दिवस मिळालाच नाही. सो असा होता हा सनसेट बीचवरचा दिवेआगरच्या. आणि तिथे मस्त राईड्स वगैरेही चालू होत्या. मग इकडे थोडा वेळ थांबलो आणि तिथेच थोडा वेळ ह्या बॉईजनी डान्स वगैरेही केला. त्यांची थर्ड मॅच राहिली होती, जी ह्या लोकांनी अंधारात कंटिन्यू केली, बट बॉलच दिसत नव्हता. त्यामुळे मग सगळ्यांनी असं ठरवलं की त्या दिवशीचं कॅन्सल करायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ती राहिलेली मॅच घ्यायची. मग सगळे कंटाळून आम्ही शेवटी निघालो होतो आमच्या रिसॉर्टकडे, जे की होतं सोहम रिसॉर्ट.
वॉक करतच जायचं होतं. सगळ्यांना कंटाळा होता बराच, कारण ते 800 to 900 meters म्हणजे जवळपास 1 किलोमीटर होतं. फायनली आम्ही पोचलो. मग तिथेच पाय वगैरे क्लीन केले आणि मग रूममध्ये जाऊन फ्रेश झाले सगळे, कारण जेवणाला थोडासा वेळ होता जेवण लागायला. आणि मग फ्रेश होऊन खाली आले सगळे. बाकीच्यांनी चहा घेतला, बट आम्ही म्हणजे काही लोकं होती, आम्ही चहा नव्हतो घेत. सो मग आम्ही जस्ट तिथे थांबलो होतो. आणि त्यानंतर मग आमची ज्यावेळेस टेबल्स मोकळे झाले, आम्हाला टेबल मिळाला, त्यावेळेस आम्ही बसलो जेवायला तिकडे. तोपर्यंत सगळे टाईमपासच करत होते. आणि संध्याकाळी नॉनव्हेज काही लोकं खाणारे होते, त्यांनी फिश घेतला, कारण कोकणात आलो तर फिश तर व्हायलाच पाहिजे, राईट? सो ही होती सुरमई थाळी, जी काही लोकांनी घेतली होती. मी व्हेजच घेतलं होतं, कारण सॅटर्डे होता. सॅटर्डेला मी नॉनव्हेज खात नाही. आणि हा होता आमच्या रूमच्या इथून व्ह्यू. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणि दिवेआगर पार्ट 2 व्लॉग बघायलाही विसरू नका. Thank you so much for watching, guys. Till then, bye.